Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील कनिष्ठ जनता विद्यालय धाबा येथे चक्क सिमेंट काँक्रेटच्या कामात शालेय विद्यार्थी यांचा वापर. चंद्रपूर जिल्ह्यातील gondpipari तालुक्यातील धाबा येथील जनता विद्यालय येथून एक खळबळजनक माहिती समोर आली आहे. येथे शाळेत चक्क सिमेंट काँक्रेटच्या कामात विद्यार्थ्यांना मजुरीची काम करण्यास लावल्याचा व्हिडिओ समोर आल्याने विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी शाळेत प्रवेश देण्यात आला की बांधकाम मजूर म्हणून प्रवेश देण्यात आला अशा प्रश्न आज नागरिकांना पडला आहे. gondpipari तालुक्यातील धाबा येथील जनता विद्यालय येथे परिसरातील पालक आपल्या पाल्यांना शिक्षण घेण्यासाठी पाठवतात, कारण शिक्षण घेऊन त्यांचे मूल त्याच उज्ज्वल भवितव्य निर्माण करेल. पण जेव्हा विद्यार्थ्याच उज्ज्वल भवितव्य निर्माण करणारी शाळा त्यांना बांधकाम मजूर म्हणून कामाला लावत असेल तर ही शाळा विद्यार्थी निर्माण करत आहे की बांधकाम मजूर निर्माण करणारी शाळा आहे? हा व्हिडिओ समोर आल्यानंतर गावातील नागरिकात मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करण्यात येत आहे. प्राप्त माहितीनुसार डोंगरगाव येथील त्याच शाळेत शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेत आज भेट दिली असता त्या शाळेतील मुख्याध्यापक यांनी त्या मुलांना अपशब्द बोलून शाळेतून बाहेर काढले. अशा प्रकारे माजी विद्यार्थ्यांचे शाळा प्रशासनाने अपमान केला. यावेळी Maharashtra संदेश न्यूज प्रतिनिधी राजेंद्र झाडे यांनी शाळेतील मुख्याध्यापक यांच्याबरोबर फोनवर बोलणं झालं, पण यावर शाळा प्रशासनाने कुठलंही ठोस उत्तर दिले नाही. एक व्हिडिओ क्लिप त्या शाळेतील मुले सिमेंट काँक्रेटचे काम करताना व्हायरल झाला आहे. त्यामुळे नागरिकात मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करण्यात येत आहे आणि शाळा प्रशासनावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी गावातील नागरिकांनी केली आहे.